Hello friends, good morning. मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही? मजेत ना आणि मजेतच राहा. तर बघा, सकाळचे 6 वाजलेले आहेत. मस्तपैकी आमची एक्सरसाइज सुरू आहे. ऑनलाईन एक्सरसाइज असते. तर बऱ्याचशा शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यावर शेअर केलेला आहे की आपल्याकडे ऑनलाईन ना फ्रीमध्ये एक्सरसाइज असते. कुठल्याही राज्यामध्ये, कुठल्याही देशामध्ये, कुठल्याही ग्रामीण भागामध्ये, वाडीमध्ये कुठेही तुम्ही राहत असाल तर तिथून तुम्ही जॉईन करू शकता. फक्त त्यासाठी तुम्हाला झूम ॲप डाउनलोड करायला लागतं. आम्ही तुम्हाला लिंक देऊ आणि एक्सरसाइज कशा पद्धतीने करायचं वगैरे सगळं काही तुम्हाला आम्ही शिकवतो. असं नाही की पर्सनली भेटलंच पाहिजे असं पण काही नाही. तर आज दिवसभराचं रुटीन कशा पद्धतीने असणार आहे हे तुमच्यावर मी आजच्या ह्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. आणि ते एक्सरसाइज बघा, आमची रोज वेगवेगळ्या पद्धतीने एक्सरसाइज असते. सेम सेम एक्सरसाइज अजिबात नसते. आणि मस्त माहिती आहे का तुम्हाला, सॅटर्डेला आमच्याकडे झुंबा पण असतो. आणि ज्या लोकांना बघा गावाकडे असतात त्यांना खूप अशी इच्छा असते डान्स वगैरे करावं, तर भरपूर लोक असतात की ते सॅटर्डेला त्यांची इच्छा पूर्ण होते. झुंबा असल्यामुळे रोज वेगवेगळ्या पद्धतीचे एक्सरसाइज वगैरे असते. तर इथे माझी एक्सरसाइज वगैरे चालू आहे, डेली एक्सरसाइज चालू असते. तर निश्चित इकडे एक लुडबुड चालू आहे, कारण की त्याला जायचं आहे क्लासला. तर 6:30ला त्याचा क्लास असतो. मग पहाटे 5ला उठल्यानंतर त्याचा टिफिन बनवला, निमितचा टिफिन बनवला आणि त्याच्यानंतर बघा माझी 6 ते 7 एक्सरसाइज इथे चालू आहे. कारण की एक्सरसाइज करणं दिवसभराचा स्वतःसाठी 1 तास देणं खूप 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 म्हणजे खूप इम्पॉर्टंट असतं. कारण दिवसभराच्या धावपळीच्या जीवनामध्ये बघा आपण सगळं काही करतो, फक्त स्वतःला वेळ देणं आपलं राहून जातं आणि स्वतःला वेळ देणं फार गरजेचं आहे. बघा स्त्रियांनी तर एक कळकळीची विनंती असल्यासारखं मी तुम्हाला सांगते की दिवसातला 1 तास तरी स्वतःसाठी द्या. हा आपला फ्री एक्सरसाइज असतो आणि लिंक हवी असेल तर मला नक्की आणि नक्की कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर ना बऱ्याचशा शॉर्ट व्हिडिओमध्ये दिलेला पण आहे, त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. आणि स्वतःला फिट आणि हेल्दी ठेवा. स्वतःला ठेवून आपल्या घरच्यांना, लेकरांना, सगळ्यांना हेल्दी ठेवा. आणि तसंच आपल्या समाजामध्ये स्वतःचं एक काहीतरी असं निर्माण करण्यासाठी पण तुम्ही म्हणजे नाही का काहीतरी इच्छा असते ते पण करण्यासाठी तुम्हाला इंटरेस्ट असेल तर मला नक्की कॉल करू शकता. बघा त्या लहानपणीची लंगडी जसं खेळतो ना तशी पण लंगडी आम्ही इथं खेळतो. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीची आपली एक्सरसाइज असते. तर मस्तपैकी एक्सरसाइज नंतर आमचं मस्तपैकी मेडिटेशन असतं.
त्यानंतर
मेडिटेशन करणं पण खूप गरजेचं आहे मनाच्या शांतीसाठी, डोकं शांत राहण्यासाठी मेडिटेशन असतं. म्हणजे पूर्ण एक्सरसाइज झाल्यानंतर मेडिटेशन असतं. मग तर त्यानंतर सगळं झालेलं आहे बघा माझं, जे ते जिकडे तिकडे गेलेलं आहेत. आता मी एकटीच घरात आहे आणि मॅट वगैरे उचलून आता मी ठेवत आहे. आता सध्या 1 BHKत राहते बघा जुन्या घरी, त्यामुळं जागा पुरे आहे, त्यामुळं भरपूर असं बाल्कनी सामान वगैरे ठेवलेलं आहे. आणि शक्यतो तर आम्ही सांगतो की एक्सरसाइज करताना शूज घालत जावा, त्यामुळे एक्सरसाइज झाल्यानंतर शूज मी ठेवलेला आहे. त्यानंतर एक्सरसाइज झाल्यानंतर बघा हेल्दी असं प्रोटीन आपल्याला घ्यायचं असतं. मग इथे मी प्रोटीन शेक बनवत आहे आणि प्रोटीन शेकने वेट लॉस, तसे स्किनचे जे तुमचे प्रॉब्लेम आहेत, ते केस गळणं, हेल्थ इश्यू वगैरे असतात ना, ते पण कमी व्हायला मदत होते. आणि कशा पद्धतीने हे काम करतं सगळी माहिती आपण देतो, डाएट प्लॅन देतो, सकाळची एक्सरसाइज देतो, प्रोटीन शेक मस्तपैकी आपण घेतो. रोज सकाळी घेते बघा, माझं हे कंपल्सरी, माझा चहा नाश्ता कंपल्सरी माझा हा राहतो. सकाळी शक्यतो सगळ्यांनी नाश्ता चहा घेतलाच पाहिजे. चहा म्हणजे आपला हेल्दी चहा घेतला पाहिजे. आपला जो काही बासुंदी चहा आहे तो मी म्हणत नाही आहे, आपला जो हेल्दी चहा आहे तो तुम्ही घ्यायचा आहे, त्याने तुमची हेल्थ चांगली राहते. तर बघा इथं ह्यात मिक्सर भांड्यात थोडं आहे. आता बसून मस्तपैकी मी माझा हेल्दी प्रोटीन नाश्ता असा मी आता इथे करणार आहे, सात्विक असं. त्यानंतर मी आलेले आहे बघा संध्याकाळी, दुपारी मला शूट करणं झालं नाही, संध्याकाळी आलेले आहे निमिषला दवाखान्यात घेऊन, कारण दवाखान्यात निमिषला घेऊन आलेले आहे, तो आजारी पडलेला आहे बघा, थोडंसं वातावरण थंड आहे ना त्यामुळे. तर आता निमिषला दवाखान्यात घेऊन जाणार आहे ना, माझं स्वतःलाही मला थोडंसं दवाखान्यात दाखवायचं ना त्यामुळे.
बापरे, गर्दी किती आहे. काय खरं नाही, स्वयंपाक करायचा.
निमिषला दवाखान्यात दाखवून आणले आणि त्याच्यानंतर बघा हे आलेलं आहे पार्सल, बर्नर कंपनीचं पार्सल आलेलं आहे. कारण की डोस्याचा तवा माझा खराब झालेला आहे, तर म्हणलं बर्नर कंपनीचं मागवावं, तर त्यामुळे हे मागवलेलं आहे. तर येऊ पुढे तुम्हाला सांगेनच, हे कोणतंही कोणाचंही प्रमोशन किंवा ॲड अजिबात करत नाही आहे. मला जो अनुभव आलेला आहे तो मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि कसं मला असं वाटतं की नुसता तवा आपला जो डोस्याचा असतो ना तो मागवण्यापेक्षा सेटच मी हमेशा मागवते. मग कढई वगैरे उपयोगी होतं, रेसिपी वगैरे दाखवतानाही तुम्हाला म्हणजे मला छान वाटतं ह्यासाठी. तर लोखंडाचं बघा असं निघालेलं आहे असं ऐकलं मी, ते डोस्याचं तवा त्याला डोसा वगैरे चिटकत नाही. जर कोणाला माहीत असेल तर सांगा ना प्लीज कमेंट करून, कारण मला ते खूप गरजेचं आहे. कारण की हे जे आपण निर्लिप्त ते चांगलं नसतं शरीरासाठी वगैरे, पण डोसा चिटकतो साध्या तव्यामध्ये, म्हणून नाविलाजाने मला आता हे घ्यावं लागलेलं आहे. कारण डोसा उत्तप्पा काय करायचं मला खूप चिटकून राहतं बघा. त्यामुळे जर मला खरंच सांगते, मला आठवत नाही आहे, म्हणजे असं ऐकलं होतं फ्रेंडमधून वगैरे की लोखंडाचा तवा म्हणा ते तशा टाईपमध्ये असतात बघा, ते हेल्दी असतं शरीरासाठी वगैरे. त्या तव्या वगैरे तर आपण बनवलं तर चालतं बघा, हेल्दी वगैरे अशा पद्धतीने आहेत भरपूर असं. म्हणजे 3चा सेट मागवलेला आहे गेल्यास, पण मी प्रेस्टीज कंपनीच मागवलेला होता ना तो खूप छान निघाला. आणि हे बघा हे अशा पद्धतीने जरा वेगळं काही मागवलं होतं मी आणि हे असं आलेलं आहे. साईज छोटीच आली, साईजचं थोडंसं इश्यू झालेला आहे इथे बघा. हे असा कलर आहे बघा ग्रेमध्ये. तर तुम्हाला पुढे मी सांगणारच आहे कशा पद्धतीने वगैरे आहे वगैरे. आणि लोखंडाचा जर तवा तुम्हाला डोस्याचं पर्सनली जर माहीत असेल ना प्लीज कमेंट करून सांगा. मला ॲक्च्युली ह्याच्यापेक्षा सुद्धा मला ते घ्यायचं आहे, कारण की हे काही जास्त दिवस टिकत नाही, मावशी लोक कसंही घासतात ना, त्यामुळे मला थोडंसं हे करायचं आहे.
बघा तुम्हाला मी आत्ता दाखवलंच ना की बर्नर कंपनीचं ते आणलेलं होतं, तीन सेट एकत्र होतं. पण तुम्हाला खरं सांगू का, मी रिटर्न करणार आहे, कारण की अजिबात चांगली क्वालिटीच वाटत नाही आहे मला. प्रेस्टीजचं त्या मानाने खूप म्हणजे खूप चांगली वाटते क्वालिटी आणि मला हे अजिबातच आवडणार. तर मी रिटर्न करणार आहे खरं तर. आणि इकडे बघा हिरो आमचा. काय रे, काय खायला लागलाय? काय खातोय? आ स्पून खातोय म्हणे, बघितलंय का? तो न्यूटीला खातोय बघा. आणि खरंच सांगते, मला अजिबात आवडलं नाही. 2 दिवस तुम्हाला तुमच्यावर शेअर करायचं होतं म्हणून 2 दिवस झालं ते कुरिअर आलेलं होतं, पण तुमच्यावर शेअर करायचं आहे म्हणून ते तसं राहिलं, ते राहिलंच होतं बघा. तर म्हणलं चला आता निमिषात दवाखान्यात नेऊन आणलं आणि माझं ट्रेनिंग वगैरे होतं, त्यामुळे मला शूट करायला खरं तर वेळ भेटला नाही, तसंच पडलं होतं घरात. पण बरं झालं आता लगेच मी तुमच्यावर शेअर करत आहे. आता बघा 8 वाजून 10 मिनटं झालेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. हे बघा 8 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. तिकडच्या घरी जाऊन आले, म्हणजे झालेलं आहे काम. आता लवकर लवकर शिफ्ट हो आम्ही तिकडे. जेवायला काय बनवावं हा प्रश्न पडलेला आहे बघा मला. स्त्रियांचं हे असं असतं बघ, कधी कधी खूप कंटाळा येतं, काहीच करायचं मन करत नसतं आणि मुलं आजारी असेल तर मग काय नाही. आज तर सकाळी फक्त मी तर ते पोह्याचा चिवडा खाल्ला बघा, कारण मला करायचं काही मन करत नव्हतं, मला पण कसं होत होतं. आणि त्याच्यानंतर पोह्याचा चिवडा खाल्ला, भात केलेला होता, भात शिल्लकच आहे, आमटी केलेली आहे. हे बघा हे आमटी. आणि सकाळी तनिषला आज उपीट दिलं होतं टिफिनला. आणि हे बघा हे खाता होता निमिष आता न्यूटीला. हे असं असतं मुलांचं. तर थोडंसं निमिषला सर्दी खोकला झालेला आहे, त्यामुळे दवाखान्यात नेऊन आलेला आहे. आणि हे बघा बेडवरती राडा कपड्यांचा किती पडला, म्हणजे इतकं काम पडतं ना असं वाटतं ना, <laughs> खरं सांगते खूपच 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 काम पडत आहे आता सध्या तरी. चला तर मग आता जेवायला नेमकं काय बनवणार आहे ते पण मी तुमच्यावर शेअर करणारच आहे. आणि तुम्हाला मी सांगते कपाडामध्ये इतका राडा पडलेला आहे, म्हणजे तुम्हाला काय सांगायचं. आता तिकडे शिफ्ट करायचं आहे म्हणून मी तसं तसंच ठेवलेलं आहे. इतकं शॉपिंग पण केलेलं आहे कपड्यांची, अख्खं कपाट असं गच्च भरलेलं आहे बघा, खालीपर्यंत पूर्ण कपाट गच्च भरलेलं आहे. एकटीचेच माझे कपडे आहेत, इकडे मुलांच्या आणि मुलांच्या पापांचे आहेत, निमीचे तिकडे ठेवलेले आहेत कपडे. त्यामुळं चला बेडरूमची काय हालत झालेली आहे तुम्हाला एकंदरीत मी दाखवलेलंच आहे. त्यानंतर बघा इथं मस्तपैकी कांद्याची आमटी केलेली आहे, म्हणजे जे शेंगदाण्याचं कूट आहे ना ते घालून टोमॅटो आणि कांदा घालून केलेले आहे. त्यानंतर इकडे आता मी बनवत आहे चपाती, मस्तपैकी गरम गरम चपाती बनवणार आहे. सकाळचा भात शिल्लकच आहे आणि बघा रात्रीचं जास्त काय आम्ही खरंच लाईटलीच असतं, पण सकाळी आता उपीट केलं होतं म्हटल्यानंतर काहीतरी रात्री थोडं हेवी पाहिजेच असतं, कारण की दिवसातलं एक टाईम तर आपल्याला हेवी जेवण केलं पाहिजे. खूप लाईटली म्हणलं तर मग खूप म्हणजे नकोसं वाटतं, ते पोट भरत नाही असं होतं. म्हणून आम्ही सकाळी कायम आमचं दुपारच्या जेवणामध्ये ना फुल असतं जेवण आणि त्यानंतर रात्री काहीतरी उपमा पोहे असं काहीतरी केलं, पण ह्यावेळेस उलटं झालेलं आहे. तर इथं मी मस्त आमटी वगैरे बनवलेली आहे. त्यानंतर इकडे चपात्या वगैरे करत आहे. आणि मला सवय बघा अशी टेस्ट वगैरे बघायची, परफेक्ट सगळं पडलेलं असतं, पण कधी कधी ना टेस्ट बघते आणि जेवताना मग वरून मीठ अजिबात घ्यायचं नसतं, त्यामुळे माझा असा हा प्रयत्न असतो.
आणि थंडी खूप आली सुटलेली आहे पुण्यामध्ये. आणि मला तुम्हाला वाटेल की बाहेर चालेल ड्रेसमध्येच हिनं स्वयंपाक बनवत आहे, पण खरं सांगू का मला आणखी बाहेर जायचं आहे, थोडंसं काम आहे ना, त्यामुळे काम असेल तर रात्र दिवस काही बघून चालत नसतं आपल्याला. एका ठिकाणी मला एका ताईला हेल्प करायची आहे, त्यासाठी मला तिथे जायचं आहे. तर काय हेल्प नेमकं करायचं आहे ते तुम्हाला इथं मी सांगू शकत नाही. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल मी नेमकं कशा पद्धतीने कोणाला कशा पद्धती म्हणजे हेल्प काय करत असते हे तुम्हाला जाणून घ्यायचं तर ना कॉन्टॅक्ट करा, कारण शॉर्ट व्हिडिओमध्ये भरपूर ठिकाणी आपले नंबर्स वगैरे दिलेले आहेत. आणि त्यामुळे म्हटलं चला तसंच मी हे करत आहे. आणि थंडी असल्यामुळे मी ते स्वेटर पण घातलेला आहे. हा लॉंग स्वेटर आहे बघा, ऑनलाईनच मी घेतलेला होता गेले 2 वर्षापूर्वी. तर मस्तपैकी आता इथे चपाती वगैरे करून घेत आहे. निमिष तिकडे वाट बघत आहे, कारण त्याला गरम गरम चपाती खूप आवडते बघा. आणि माझं दिवसभराचं रुटीन कसं वाटलं हे मला सांगा तुम्ही नक्की कमेंट करून. आणि बऱ्याचशा ठिकाणी असं म्हणतात की रात्री चपाती खाऊ नये आणि भाकरीच खावी असंच म्हणतात. पण कसं माहिती आहे, कधी कधी ना आता माझं ज्वारीचं पीठ संपलं त्यामुळे मी चपाती करायला घेतलेली आहे. आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे लोकांना आपले ब्लॉग बघायला भेटतील आणि आपल्या चॅनलला पण हेल्प होईल ह्यासाठी. आणि नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे कसं सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशनचं बेल आयकॉन जो असतो ना तो तुम्ही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. चला तर बाय, सगळ्यांनी काळजी घ्या. Good night, bye.